महाराष्ट्रातल्या भावा आणि माझ्या बहिणींना माझा मनापासून नमस्कार. आजचा हा व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो. तुम्ही सकाळ सकाळ उठल्यानंतर मनामध्ये पहिला विचार कोणता येतो? आज भाजीपाल्यांचे भाव काय असतील? आज आमचे पीक व्यवस्थित उगवलेत नाहीत का? शेतकरी पाहायला गेलं तर शेतकरी करणारा, जो शेती करणारा माणूस असतो, जो काही शेतकरी असतो, तो फक्त मातीशी नाही तर अनेक त्यांच्या डोक्यामध्ये चिंता, आशा आणि भविष्याशी दररोज तो झगडत असतो. आज पाहायला गेलं तर शेती करायला गेलं तर आता सोपी राहिलेली नाही. अनेक बी बियाणे असतील, खते असतील, इतके दर इतके वाढलेत आणि दुसरं पाहायला गेलं तर औषधाचा खर्च देखील इतका वाढलाय, तो आपल्याला डोक्याला हात लावून शेतकरी अक्षरशः आता पाहायला गेलं तर कर्जबाजार झालेला आहे. पण आजचा बाजारभाव आपल्या हातात नाही. म्हणून भावा आणि बहिणीनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही 2026 मध्ये शेती करताना फक्त पीक नाही तर मागणी पाहावी लागणार आहे. आता मार्केटमध्ये बाजारभावामध्ये तुम्हाला किती मागणी आहे, कोणकोणत्या पिकांची मागणी आहे, याची देखील तुम्हाला आता मागणी पाहावी लागणार आहे. मग आज मी तुम्हाला अशा 5 भाज्या सांगणार आहे ज्या 2026 मध्ये शेतकऱ्याला फक्त उत्पादन नाही तर नफा देखील कमवू शकतात, लाखो रुपये तुम्हाला कमवून देऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही घाईघाईने पाहू नका, हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे ऐका, कारण ही माहिती तुमच्या पुढील वर्षाच्या उत्पन्नाची पाया ठरू शकते. खरंच मित्रांनो, आता 2026 मध्ये भाजीपाला आणि शेती का महत्वाची? माझ्या महाराष्ट्रातल्या भावानी बहिणीनो, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपल्या शेतामध्ये कडधान्य असेल, धान्य असेल, ऊस असेल, हे सगळं अतिशय महत्वाचं आहे. पण त्यातून पैसा येण्यासाठी पाहायला गेलं तर वेळ लागत असतो. मग आता भाजीपाला शेतीत पाहायला गेलं तर, भाजीपाला शेती म्हटलं तर आज लावलं की महिन्यानंतर तुमच्या खिशामध्ये पैसे यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर तुम्हाला आठवड्याला पैसे तुमच्या खिशामध्ये यायला सुरुवात होते. मग आता पाहायला गेलं तर आता तुम्ही म्हणता असेल लवकर आता ताजे तर पैसे येतात, तर आम्ही तुमच्या मनामध्ये शंका आली असेल तर की आम्ही आमच्या शेतामध्ये कोणत्या भाज्या लावू, तर त्याचं उत्तर मी नक्कीच देईन. 2026 मध्ये शहरांची आता संख्या पाहायला गेलं तर भरपूर वाढलेली आहे. कसं पाहिलं तर शहराबरोबर हॉटेलांची संख्या देखील वाढलेली आहे. त्यामुळं लग्न समारंभ देखील वाढतायत. अनेक लोक मोठमोठे लग्न समारंभ देखील करतायत. म्हणजेच तुमच्या भाजीपाल्यांची मागणी आता कमी होणार नाही, तर त्या भाजीपाल्यांची मागणी वाढणार आहे. पण मित्रांनो, एक अतिशय महत्वाचं, पण सगळ्याच भाज्या तुमच्या फायद्यात देतील का? तर नाही. म्हणूनच आज आपण फक्त ज्या भाज्यावर बोलणार आहोत, तर ज्या भाज्या तुमच्या शेतामध्ये कमी खर्चामध्ये येतात, त्यांना विक्रीसाठी मागणी अतिशय भरपूर असते आणि त्याचं योग्य नियोजन केल्यास तुम्हाला लाखो रुपयाचा फायदा करून देतात. मित्रांनो, चला तर या भाज्या कोणकोणत्या आहेत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. भाजी क्रमांक 1 ती म्हणजे तुमची टोमॅटो. मित्रांनो आणि माझ्या भाऊ आणि बहिणीनो, पहिल्या क्रमांकावर घेतोय तो म्हणजे टोमॅटो. आता मी टोमॅटो घेतोय कारण टोमॅटो ही भाजी नाही तर तुमच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या, भारतातल्या लोकांची एक गरज आहे. तुम्ही कुठेही जा, हॉटेलमध्ये जा, नंतर कॅन्टीनमध्ये जावा, लग्न समारंभामध्ये जावा, तर टोमॅटोशिवाय स्वयंपाकाला चवच नाही, टोमॅटोशिवाय स्वयंपाक होतच नाही. एक उदाहरण सांगतो. समजा तुमच्या गावामध्ये आज 3 लग्न आहेत आणि स्वयंपाकासाठी सगळ्यात आधी कोणती भाजी लागेल, तर तुम्हाला भाजी तुम्हाला वांगीची राहिली असेल, वेगवेगळ्या तुमच्या भाजी बटाट्याची असेल, पण त्यामध्ये टोमॅटो तर लागणारच आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर तुम्हाला टोमॅटोची भाजी लागत असते आणि टोमॅटोची मागणी कधीच शून्यावर जात नाही. पण मग एक प्रश्न येतो की टोमॅटो लावून शेतकरी तोट्यात का जातो? तुमच्या मनामध्ये देखील एक प्रश्न गेला असेल. आता याची 3 कारणं देखील आहेत. पहिलं कारण, सगळे शेतकरी काय करतात, पावसाळा पडला की एकाच वेळी सगळे टोमॅटो लावतात. दुसरं कारण म्हणजे काय होतं, सगळे एकाच वेळी तोडा देखील करतात, म्हणजे सगळ्यांनी एकाच लावले तर तोडायला देखील एकाच वेळी येतात. आणि त्याचं तिसरं कारण म्हणजे सगळेच विकायला मार्केटमध्ये आल्यानंतर भाव त्याचे ऑटोमॅटिक पडतात आणि त्यामुळे शेतकरी अनेक वेळा घाबरून जातात आणि पुन्हा टोमॅटो लावायला ते घाबरत असतात. आता पुन्हा मित्रांनो 2026 मध्ये हे असं तुमच्या शेतामध्ये होऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने टोमॅटो लावायचा आहे, कोणत्या महिन्यामध्ये टोमॅटो लावायचा आहे, त्याला चांगले दर मिळतील याची देखील सविस्तर डिटेल या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, टोमॅटो का फायदेशीर आहे? कारण टोमॅटो आता फक्त भाजी नाही तर तो उद्योगाचा कच्चा माल देखील आहे. आता पाहायला गेलं तर संपूर्ण मार्केटमध्ये तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये देखील वेगवेगळ्या वस्तू टोमॅटोचे प्रोडक्ट तुम्ही आणलाच चाल. त्यामध्ये पाहिलं तर टोमॅटो प्युरी असेल, टोमॅटो सॉस असेल, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे केचप असतील, तर या सगळ्याची मागणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगामध्ये या टोमॅटोची सॉसची असेल, टोमॅटोची प्युरीची असेल, याची सगळी आता संपूर्ण जगामध्ये मागणी वाढलेली आहे. आता याचा फायदा घेऊन तुम्ही आता शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन देणारे संकरित वाण तुम्ही वापरले पाहिजेत. त्यामध्ये व्यवस्थित तुम्ही संकरित वाण वापरत असताना त्याचं ड्रीप इरिगेशन देखील तुम्ही चांगलं व्यवस्थित पद्धतीने चांगलं पाण्याचं नियोजन करून ते वापरलं पाहिजे. आणि तुम्ही मार्केटमध्ये नेताना टप्प्याटप्प्याने त्याचा तुम्ही तोडा केलेला पाहिजेत. हे 3 नियम तुम्ही पाळले पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्ही टोमॅटो लावताना कोणतीही रिस्क नाही, तर अतिशय तुमच्यासाठी संधी देखील ठरू शकतो. तर मित्रांनो, भाजी क्रमांक 2 ते पाहणार आहोत ते म्हणजे कांदा. मित्रांनो, आता आपण कांद्याबद्दल बोलूया. कांदा पण फक्त भाजी नाही तर तो शेतकऱ्याचा संयम आहे. आता कांद्याचा भाव वारंवार पडत असतो, तुम्हाला देखील माहित आहे, पण कांदा कधीतरी वाढतो आणि तुम्हाला लकी ड्रॉ म्हणजे कधी कधी असका हुकमी एका ठरतो, तर त्यावेळेस कांद्यामध्ये शेतकरी करोडपती देखील होतो. पण जो शेतकरी घाई गडबडीत कांदा विकतो तो शेतकरी शेवटी रडत असतो. जो शेतकरी थांबतो तो अतिशय चांगल्या प्रकारे प्रॉफिटमध्ये असतो. आता मित्रांनो, 2026 मध्ये कांद्याची मागणी संपूर्ण देशात आणि बाहेरच्या देशात देखील निर्यातीसाठी राहणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कांद्याचा फायदा शेतात नाही तर तो साठवणीमध्ये असणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी साठवणुकीचा शेड हा खर्च नाही तर तुमच्यासाठी गुंतवणूक आहे. योग्य साठवण, योग्य वेळ आणि योग्य बाजारपेठ हे तुम्हाला जमलं तर कांदा शेतकऱ्याला खूप काही देऊ शकतो. मित्रांनो, भाजी क्रमांक 3 पाहणार ते म्हणजे मिरची.
मिरची मित्रांनो, मिरची ही अशी भाजी आहे जिच्यात 2 वेळा पैसे मिळतात. पहिले तुमच्या ज्या हिरव्या मिरची असतात, हिरव्या मिरच्या असताना पैसे मिळत असतात. मग ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये लावलेल्या हिरव्या मिरच्या विकून तुम्हाला जवळजवळ 4 ते 5 लाखाचा तुम्ही इन्कम कमवू शकता. मग ज्या काय सुकलेल्या मिरच्या येतात, सुकलेल्या मिरच्याचा देखील तुम्ही मसाल्यासाठी त्या सुकलेल्या मिरच्या किलो मागे एक 700 ते 800 रुपये किलोने तुम्ही त्या मिरच्या देखील विकू शकता. आता जसं पाहायला गेलं तर 2026 मध्ये मसाला उद्योग देखील खूप वेगाने वाढत आहे. त्यामुळे मसाल्यासाठी तुम्ही 700 ते 800 रुपये किलोच्या भावाने तुम्ही आता तुम्हाला बाबा हिरव्या मिरच्या मार्केटमध्ये दर पडला तर तुम्ही याचा फायदा, दुसरा फायदा देखील असा आहे, तर मार्केटमध्ये दर पडला तर मिरच्या तुम्ही तशाच झाडाला ठेवल्या, पिकल्या तरी तुम्ही 700 ते 800 रुपयाच्या किलोच्या भावाने ही मिरच्या पुन्हा देखील मसाल्यासाठी विकू शकता. त्यामुळे मिरची देखील अतिशय चांगल्या प्रकारचं बी आहे आणि चांगल्या प्रकारचं पीक देखील आहे. त्यामुळे मिरचीचा देखील तुम्ही विचार करू शकता. तर मिरची तुम्ही उन्हाळी मिरची म्हणून देखील लावू शकता. नंतर आता हिवाळी देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्यामध्ये पाहिलं तर 2026 मध्ये मसाला उद्योग म्हणून देखील याचा वापर होतो आणि याचा वेगाने मागणी देखील भरपूर आहे. त्यामध्ये हॉटेल असतील, घरगुती वापर असेल, नंतर मसाला फॅक्टरी असेल, येथे मिरचीला आता पाहायला गेलं तर खूप मागणी आहे आणि मिरचीला सतत मागणी आहे. आता मिरचीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे भाव पाहायला गेलं तर सहसा कोसळत नाही. ही देखील अतिशय चांगल्या प्रकारचं पीक आहे. कमीत कमीत कोसळलं तर फक्त 15 ते 20 रुपयांनी कोसळत असतं, पण त्याचा भाव आता स्थिर असतो. त्यामुळं मिरची लावणं देखील शेतकऱ्यासाठी अतिशय फायद्याचं आहे. आता तुम्ही मिरची लावताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, तर तुम्ही वाण निवडताना योग्य वाण तुम्ही निवडला पाहिजे. नंतर पाहिलं तर तुमचं मल्चिंग आहे, मल्चिंग देखील व्यवस्थित केलं पाहिजे. नंतर तुमचं जे काही मिरच्या लावल्यानंतर तुम्ही रोपं लावली, सगळं व्यवस्थित केलं तर पाहिलं तर मिरच्या 1 महिने झाल्यानंतर तुम्हाला त्याचा भेसळ डोस असेल, नंतर त्याचं तुमचं किडीचं नियोजन असेल, रोग नियंत्रण असेल आणि जे तुम्हाला फवारणी असते ते फवारणी देखील तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे. तर मिरची देखील सेफ पीक या ठिकाणी ठरू शकतं. त्यानंतर आपलं भाजी क्रमांक 4 बघणार आहेत, ते म्हणजे फुलकोबी. फुलकोबी मित्रांनो ही शहराची भाजी आहे, जिथे शहर तिथे फुलकोबी. मित्रांनो हॉटेल असेल, सुपर मार्केट असेल, भाजी मंडई असेल, कमी दिवसात तयार होणारा आणि लवकर विक्री करणारा हे फुलकोबी पीक आहे. तर मित्रांनो लवकर पैसे देखील तुम्हाला कमवून देऊ शकतं आणि 2026 मध्ये रेडी टू कुक या भाजीची मागणी देखील या ठिकाणी वाढत आहे. फुलकोबी ही सगळ्यात फिट भाजी असते आणि टप्प्याटप्प्याने तुम्ही लागवड केली तर तुम्हाला आठवड्याला जर तोडा केला तर तुम्हाला फुलकोबी देखील अतिशय फायदा तुम्हाला देऊ शकते. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घोसाळे आणि दोडका. आता त्याला महाराष्ट्रामध्ये दोडका देखील म्हणतात. आता दोडका ही पाहायला गेलं तर ही भाजी नवशिक्यासाठी अतिशय चांगली आहे. आता याचा पाहायला गेलं तर खर्च देखील अतिशय कमी आहे. जे नवीन शेतकरी झालेत तुम्ही दोडका देखील लावू शकता, त्याला कोणते एवढं नॉलेज लागत नाही, दोडका तुम्ही लावू शकता. लवकर याचं उत्पादन देखील होऊ शकतं, रोज तुम्ही विक्री करू शकता. आणि 2026 मध्ये लोक आरोग्याबाबत जास्त जागरूक असतात आणि हलक्या भाज्यांना मागणी वाढते आणि याचा योग्य आधार रोज तुम्ही तोडा केल्यास आणि थेट तुम्ही बाजारामध्ये जाऊन विक्री केल्यास हे जर तुम्हाला जमलं तर दोडका तुम्हाला अतिशय लाखो रुपयाचा नफा या ठिकाणी कमवून देऊ शकतो. आता मोठा मित्रांनो शेतकऱ्यासाठी सल्ला देखील येतो. मित्रा माझ्या भावानी बहिणीनो महाराष्ट्रातल्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकाच भाजीवर कधीही अवलंबून राहू नका. ज्या भाज्या आहेत त्या भाज्यामध्ये तुम्ही मिश्र पिकं घ्या, म्हणजे तुम्हाला एक भाजी पडली तर दुसरी भाजी तुम्हाला फायदा करून देते. म्हणजे एका भाजीचा दर पडला तर दुसरी भाजी तुम्हाला नफा कमवून देते. मित्रांनो, शेती म्हणजे ही जोखीम नाही. जर तुमचं योग्य नियोजन असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे फायद्याची भाजी ठरत असेल. अनेक असे सक्सेसफुल शेतकरी आहेत, ते करोडपती देखील झालेले आहेत. त्यामुळं महत्त्वाचं पाहायला गेलं तर जर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशा प्रकारची उपयुक्त माहिती करा, चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आणि पुढचा व्हिडिओ पाहणार तर आहोत ते म्हणजे 2026 मध्ये शेतीसाठी मिळणाऱ्या सरकारी योजना. तोपर्यंत धन्यवाद.